जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारण्यांना झालंय काय? कधी कोण कुठली भाषा वापरेल, कोण काय बोलेल, कुणाला सत्तेची किती गुर्मी आहे, सत्तेची कशी नशा चढलेली आहे आणि जस जणू काही आपण सत्तेचं अमृत पिऊन आलो आहे, आदळपद आपल्याकडेच राहणार आहे, या आविर्भावात जे काही बोलतात आणि खोचकपणे बोलतात की खरोखरच त्यांना तसं करायचं आहे, याचाच आढावा आपण काही त्रोटक शब्दामध्ये या ठिकाणी घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओवर नवीन असाल तर लागलीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि यामध्ये काही तुम्हाला व्यक्त होता येत असेल तर कमेंटही करा, कारण आपल्या कमेंटचा उपयोग हा पुढच्या व्हिडिओसाठी होतो, काही चुका सुधारण्यासाठी देखील होतो. तेव्हा कुठलीही मनात शंका न बाळगता हा व्हिडिओ पहा आणि यावर व्यक्त व्हा. सांगायचं तात्पर्य, विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, सोबतच विसा विधान परिषदेमध्येही आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, जे की शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत आणि ते विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते होते, त्यांचा कार्यकाळ संपत आला आणि त्याच अनुषंगानं आज विधान परिषदेमध्ये त्यांच्या कार्यकाळ संपल्यामुळं त्यांना निरोप देण्यासाठी काही वक्त्यांनी भाषणं केली आणि त्यांचा निरोप समारंभ झाला. त्या निरोप समारंभामध्ये बोलताना राज्याचे ॲडव्होकेट विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे म्हणाले, दोन हजार एकोणतीसपर्यंत, तात्पर्य म्हणण्याचं ते उद्धव साहेब ठाकरे यांनाच बोलले. ते म्हणाले, उद्धवजी दोन हजार एकोणतीसपर्यंत तर आम्हाला तिकडे यायला स्कोप नाही आहे, पण तुम्हाला इकडे यायला मात्र स्कोप शिल्लक आहे. यावर आपण वेगळ्या पद्धतीने विचार करू. पहा, टोला आहे की एकदा ठाकरेंना पुन्हा जवळ घ्यायचं आहे, जेणेकरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होऊ नये.
अशा वेळी आवर्जून सांगावं वाटतंय की माननीय देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः पेशाने वकील आहेत, पण काही गोष्टी ते विसरतात हे मात्र नक्की. ज्या वेळेस एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणीबाणीच्या लाटेमुळं इंदिराजींचा असाच दारुण पराभव झाला होता आणि त्यानंतर मोरारजी देसाईचं सरकार आलं होतं, पण अडीच वर्षाच्या काळात त्यांची सत्तेची नशा खाली आली. त्यानंतर राजीव गांधी यां यांच्या सरकारमधीलच असणारे विश्वनाथ प्रताप सिंह यांनीसुद्धा ते सरकार अर्ध्यावर पाडलं होतं. तदनंतर अटल बिहारी वाजपेयी यांचं तेरा दिवसाचं सरकार आणि तेरा महिन्याचं सरकार केवळ एका मतामुळं पडलं होतं. याची कदाचित जाण देवेंद्र फडणवीसांनी ठेवली नसावी किंवा ते विस्मरणात गेले असावेत, त्यांना या गोष्टीचं स्मरण नसावं. तसंच दोन हजार एकोणीसला जे यांना गुरमी, जी यांना सत्तेची नशा चढली होती, त्यावेळेस उद्धव ठाकरे अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाची मागणी करत होते, तर अडीच महिनेच काय, एक दिवसही मुख्यमंत्रीपदाचा आम्ही बोललो नाहीत या आविर्भावात त्यांचे दिल्लीश्वर आणि देवेंद्र फडणवीस वागत होते आणि पहाटेचा शपथविधी करून मुख्यमंत्रीपदी विराजमान होणारे फडणवीस दोन दिवसात माघारी परतले आणि त्यानंतर अडीच वर्षच काय, पाच वर्षसुद्धा मुख्यमंत्रीपद, मग ते बंड केलेले एकनाथ शिंदे असोत किंवा स्वतः उद्धव ठाकरे असोत, शेवटी शिवसेनेनंच पाच वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळलं. तुम्हाला हक्कानं आणि दिलेल्या शब्दाला जागण्यासाठी केवळ अडीच वर्ष मागितले होते, पण ते तुम्ही द्यायला तयार नव्हते आणि तदनंतर तुम्ही कुरघोड्या करून, E D C B I लावून, फोडाफोडी करून, पळवापळवी करून शेवटी पाच वर्ष मुख्यमंत्रीपद हे शिवसेनेकडे राहिलं. कदाचित आज एकनाथ शिंदे बंड केलेला असेल, पण ते शिवसैनिकच आहेत. उद्धव ठाकरे हे तर मूळचेच शिवसैनिक, त्यांचा जन्मच शिवसेनेत झाला. तेव्हा ही शिवसेना असेल काय आणि ती शिवसेना असेल काय, पण मुख्यमंत्रीपद मात्र पाच वर्ष हे शिवसेनेकडे राहिलं. तेव्हा फडणवीस भाषणामध्ये जे म्हणाले की दोन हजार एकोणतीसपर्यंत आम्हाला स्कोप नाही, म्हणजे आम्ही सत्तेत राहणार, आम्ही सत्तेमध्ये आढळपद घेऊन आलो आहे, आमच्याकडं सत्तेचा अमृताचा प्याला आहे आणि तुम्हाला मात्र आता स्कोप शिल्लक आहे आणि तो म्हणजे आमच्याकडं येण्याचा. ही भाषा खरंच ज्यांच्याकडं दोनशे सदतीस आमदारांचं बहुमत आहे त्यांना शोभते का? यदा कदाचित उद्या तुमच्याच भारतीय जनता पार्टीमध्ये जर एखादा विश्वनाथ प्रताप सिंह जन्माला आला तर, एखादा एकनाथ शिंदे जन्माला आला तर तुमचे हे शब्द टिकतील का? तुमची सत्तेची नशा राहील का? तुम्हाला चढलेली गुरमी उतरेल का नाही? तुमचं आढळपद कायम आहे का? कारण राईचे पर्वत आणि पर्वताची दरी होत असते, उगवलेला सूर्य मावळत असतो. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत एकनाथ शिंदे बंड करून उठले, राजीव गांधीच्या सत्तेत विश्वनाथ प्रताप सिंहांनी बंड केलं, त्याचप्रमाणे तुमच्याही भारतीय जनता पक्षामध्ये साठ टक्के काँग्रेस आयात केलेली आहे, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस जर एखादा एकनाथ शिंदे किंवा एखादा विश्वनाथ प्रताप सिंग तयार झाला तर तुमचं आढळपद राहील का दोन हजार एकोणतीसपर्यंत? तेव्हा अशा नशिल्या गोष्टी करणं, एवढी गुर्मी असणं कितपत योग्य आहे? मित्र हो, तुम्हास काय वाटतं या प्रश्नावरून की देवेंद्र फडणवीस योग्य बोलले का? ही महाराष्ट्राची परंपरा आहे का कुणी एखादा आढळपद घेऊन येतो आणि कायम सत्तेत राहतो? यदा कदाचित बिहारच्या निवडणुका झाल्या तर नितीश बाबूही आपल्या कुबड्या काढून घेतील आणि चंद्रबाबूही बाजूला होतील. तेव्हा तुमचं दिल्लीचंच तख्त तुम्हाला राखता येतं का? तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये असे टोमणे आणि खोचक गोष्टी करता, यावर व्यक्त व्हा. पुन्हा भेटूच दुसऱ्या व्हिडिओत. तोवर जय जिजाऊ.